आणि मला पूर्ण आता आतमध्ये घुसावं लागणार आहे. ठेवा, तुम्ही काय करताय, कुठं कुठं तोंड मारताय, कुठं कुठं जाऊन कुठं दहावीचा. मग त्याला म्हटलं तू रिझल्ट घे आणि त्याच्यानंतर तू पैसे पण देतील. अरे पी लोकांचं ना आमचं तेवढं धुवा, आम्हाला आता काही फरक पडत नाही. अरे का मी ना खूप बारीक झाले आहे बघा होती, पण यावेळेस जेव्हा मी गेले ना माझ्या नंदेच्या घरी तेव्हा मी बघितलं की तिची तब्येत एकदम कमी झाली आहे, पोट कमी झालं आहे, पडतो. तर मी पण केलं आहे आणि ते काय आहे ते तुम्हाला ना मी आणि त्यांनी सांगितलं आणि आमची पण तब्येत कमी झाली आहे. खरंच खूप फरक. एक्सरसाइज करायची गरज नाही आहे, काही नाही. तर ते मी तुम्हाला. मॉर्निंग, गुड मॉर्निंग बेटा,
Morning mamma.
लीजिए ब्रश कीजिए,
Thank you.
जाओ लेके मैं फिर.
ना
हाँ तो लीजिए ब्रश कीजिए, अच्छे से कीजिए. केला हा ब्रश ना सगळा मातीमध्ये असा असा लोळवला आणि ना मला येऊन सांगितलं की मी ब्रश घाण केला आणि जाऊन लपली आहे. हे बघा कशी लपली बघा. तिला असं वाटतं की मी वेडी आहे आणि मला काही दिसणार नाही. आता मी इथं बसते कॅमेरा घेऊन. आ आ आ का चलो बाहर बाहर निकलो, बाहर निकलो, चलो बाहर निकलो, चलो चलो वॉश करके करेंगे ब्रश.
दो दो मैं बैलेंस करूँगी.
चलो कहाँ गई? अरे कुठं फेकलं ब्रश? या रूममध्ये येऊन लपली. अगं मला लपूछपी नाही खेळायची ग, मला भरपूर काम आहे ग. कुठे गेली?
भगा भगा भगा
उठ उठ उठ.
भगा भगा. ना
अगं क्या कर रही हो बेटा?
मीटिंग कर ली हूँ मैं, मीटिंग कर ली हूँ.
क्या मीटिंग? ओ हे ना टॅबचं कवर आहे आणि तिने त्याला बनवलं आहे लॅपटॉप. आणि तिचे पप्पा ना असं मीटिंग करतात ना.
देखो ये बंद भी हो सकता.
ऐसा कौन करता है?
पापा जैसे, जैसे पापा रात में करे थे ना, इसीलिए मैं कर रही.
हाँ हाँ, ओ पप्पा ऐसे रात में करते हैं ना मीटिंग, ऑफिस का मीटिंग असती ना, तर ते तिच्या पप्पांचं बघून इकडे नाटक करतीये. काय कुठं डोकं लावल काही सांगता येत नाही हिचं. हिचं डोकं खूप जास्त हिला. <laughs>
अब नहीं करो.
हाँ.
अब नहीं करो, मैं मीटिंग कर रही हूँ.
हो, आवाज नका ऐकू, शांत बसा सगळ्यांनी. अरे बापरे, सॉरी हा, सॉरी मॅडम, हमसे गलती हो गई मैडम.
देखिए, आपके पास कभी नहीं.
इसके बाद गलती नहीं करना. हमने आवाज़ कर दिया ना, हमसे बहुत बड़ी गलती हो गई, हमको माफ़ कर दीजिए.
ठीक है, कर दूंगी.
कर <laughs> कर दूंगी.
ठीक है, बाद में कर लूंगी, पहले डांटू मैं.
हाँ.
डांटूंगी पहले, बाद में करूंगी.
अच्छा, पहले डांटूंगी. डांटो हमको, चलो डांटिए.
मैं मीटिंग
अच्छा, सर्वांनी शांत बसा, सर्वांनी शांत बसा. मीटिंग चालू आहे ऑफिसची, खूप इम्पॉर्टंट मीटिंग आहे. सर्वांनी शांत बसा. काही ना काही करत करायचं असतं उद्योगीला. इकडे माझे कपडे झाले आहेत, हे बघा. आता आहे ना, मी बाहेर इथंच खालीच दोऱ्या बांधल्या आहे. मावशीने तर सगळं घाण झाले. आता मला हे सगळं डस्टिंग करायचं आहे आणि कपडे पण वाळत टाकते आता. आम्ही घरात तीनच माणसं आहे, पण माझे रोजचे कपडे एवढी निघतात ना, मला मी डेली बेडशीट चेंज करते. आणि लाडूला कसं आहे ना, डेली ना म्हणजे दिवसातनं दोन ते तीन वेळा तिचा ड्रेस चेंज करावा लागत, कारण जेवण घातलं का कपडे खराब होतात आणि गरमी खूप आहे ना, त्याच्यामुळं ते चेंज करावंच लागतं. तर आता इथेच वाळत टाकते, ऊन आलं आहे. आणि मी दोऱ्या पण बांधल्या ना इथे, हे बघा, ह्या दोऱ्या मी आत्ता बांधल्या, पिवळ्या दोऱ्या, तिथेच वाळत टाकते. हे ना इथं काय होतं ना, हे असं आहे ना, असं वर चढून वाळत टाकलं, हाईट कमी आहे आणि हे उच वरती आहे, तर खूप त्रास होतो वाळत टाकायला. आणि वरती टेरेसवर काय आहे, पटापटापटा टाकते होतं वरती टेरेसवर, पण जाणं येणंच फार उचलून घेऊन जायचं ना, कंटाळा येतो मला एवढं वरती जड. तर इथंच टाकते वाळत सगळे. थोडे कपडे राहिलेत, नंतर टाकते, जागाच राहिली नाही टाकायला. बघा सगळे वाळत टाकले. तर इकडे मी मारती आहे झाडू. आणि लाडूने काय केले बघा ना, त्या कोपऱ्यात नाही ना, त्या कोपऱ्यातनं खाली तिकडनं हे बघा माझ्या बांगड्या, माझं क्लिप, ह्याचं कवर, मोबाईलचं कवर आणि आतमध्ये माझं भरपूर सारं सामान फेकलं आहे. आता एवढ्या आतमध्ये घुसून मला ते सामान काढावं लागणार आहे. हा झाडू तिथपर्यंत जाणार पण नाही. हे बघा. हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर बघा तेवढ्या आतमध्ये तिने माझं सामान सगळं फेकले. तिला इतकं राग आला ना, ती काहीही सामान फेकते, सगळं सामान फेकलं होतं. आणि झाडू मारायचं आहे मला. तर आता सहज बघितलं की माझं ते क्लिप वगैरे सगळं तिने आत फेकले. तर चला आता मी ते काढतो तेवढं आतमधलं, आणि मला पूर्ण आता आतमध्ये घुसावं लागणार आहे. <laughs> तर हे बघा कशा बांगड्या वगैरे बघा कशा फेकल्या तिने माझ्या. आणि त्या त्याच्या निमित्ताने ते आतमध्ये किती कचरा होता बघा ना. हे बघा पूर्ण मी साफ केला आहे. लाडो एक मिनट मी आले थांब, झाडू लगा रही मैं, आपने सब गिरा दिया ना, रुको वहीं पे बैठे. लाडोला मी बाथरूममध्ये बसवले आंघोळीला. ठीक आहे, पॅन्ट वगैरे सगळं तिने काढलं ना, आंघोळीला बसवलं तिला मी. तर आता आम्हाला येऊन इकडे आठ दिवस झाले आहे. आठ दिवसापासून कोणीही कामाला नव्हतं. कसं तरी मी घर सांभाळलं. मला फक्त झाडून पुसून घ्यायला खूप त्रास होतो. मला कंबरेमध्ये मला वागता येत नाही. आणि जुन्या मावशी आहे ना झाडून पुसून घेणाऱ्या, त्या माझ्याकडे चार पाच वर्षापासून होत्या. मी त्यांनाच फोन केला आहे, कारण की आता मला नवीन कोणीच ठेवायचं नाही आहे. जे जुन्या आहेत त्यांना मी ठेवणार आहे, कारण ते असताना माझ्याकडे कधीच चोरी झाली नाही. त्याच्यामुळे मी त्या मावशींना फोन केला आहे, त्या उद्या येणार आहे. इकडे झाली आहे लाडूची आंघोळ.
हेलो शुभ सकाळ, कैसा तुम्ही बोलता?
इतना धीरे बोल रही है, जोर से बोलिए ना.
हेलो शुभ सकाळ, कैसा तुम्ही मस्त?
<laughs> आता खूपच जोरात बोलली. <laughs> बहुत अच्छा बेटा. इकडे लाडू आली आहे रेडी. हे बघा फ्रॉक घातलाय लाडूला. तर तिकडे बस, मी आंघोळ करून येते बेटा.
हाँ, चुपचाप मोबाइल दो.
हाँ क्या?
चुपचाप मोबाइल दो मुझे.
तुम ऐसा आंखें क्यों कर रही हो बेटा? कितनी बार मैंने मना किया है ऐसे नहीं करोगे.
चुपचाप मोबाइल दो मुझे.
क्यों आंखें खराब हो गई आपकी फ़ोन देखने के देखने से? सब बोलते हैं मोबाइल.
चुपचाप मोबाइल दो मुझे. चुपचाप मोबाइल दो मुझे.
समझ में नहीं आता है? नहीं समझ में आता है मम्मा का बात?
नहीं ना.
नहीं मना किया ना मम्मा ने, ऐसे करोगी फिर आपको अभी ना आपको स्कूल जाना है, ठीक?
ऊपर हाथ में करे फिर सीढ़ी में करती.
चलिए आइए, तो आपको ड्रॉप डालती हूँ आंखों में.
लो
आइए मैं ड्रॉप डालती हूँ, चलिए.
मारुति के मारुति के कोई ऊपर तरफ डालता है क्या?
हाँ, माधुरी दीक्षित के आँख में कोई ड्रॉप डालता है क्या? लई मोठी माधुरी दीक्षित है तू. ये इकडे चल, चल ये इकडं. माधुरी दीक्षित आओ, माधुरी दीक्षित की आंखें खराब हो गई, आओ.
मैं तो हाँ आयो, हाँ जी आ रही हूँ.
<laughs> चल तू इथे खाली झोप, मी तुला औषध टाकते.
ठीक है, सो गई सो गई सो गई.
सो जाइए नीचे, सो जाइए. <laughs> ये आंखें आंखें खुले रखिए बेटा, ऊपर देखिए.
<laughs>
खोलना खोलना, अंदर जाने देना. अरे खोलिए ना, खोलिए खोलिए. पूछ नहीं, ऐसे नहीं करते बेटा,
माधुरी दीक्षित को कोई मारता है क्या?
नहीं मारता है कोई माधुरी दीक्षित को. तुम छोटी माधुरी दीक्षित हो ना, तो छोटी माधुरी दीक्षित सब कुछ सुनती है मम्मी का. चलिए गुड गर्ल हो ना आप, गुड गर्ल मेरी. आंखें खोलिए, खोलिए खोलिए, अंदर जाएगा, खोलिए, एक खोलिए ना, खोलिए ना, खोलिए ना, खोलिए ना.
तुला आंघोळ घातली, पप्पा ऑफिसला गेले. आता माझे चालले आहे भांडे, स्वयंपाक वगैरे झाला आहे, सगळी भांडे वगैरे घासून घेते मी आता. तर माझे मिस्टर गेले आहे ऑफिसला, त्यांना टिफिन वगैरे दिला आहे. तिकडे लाडूला आंघोळ घातली, तुम्ही बघितलं आहे. आणि आता थोडीशी भांडी आहे ते मी घासून घेते आणि झाडून पण झालं आहे माझं, मी पुसून नाही घेत, फक्त झाडू मारते. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला ना एक गोष्ट आहे ना लक्षात आली का, मी ना खूप बारीक झाले आहे. बघा दिसते का, पोट वगैरे आहे ना माझं पूर्ण आतमध्ये गेलं आहे. आणि हे बघा हात बघा किती बारीक ढिल्ला आला आहे, खूप झाले आहे मी बारीक. चेहरा पण बघा माझा किती छोटा झाला आहे, पहिले माझा मोठा होता चेहरा. तर ना मी ना माझ्या नंदेच्या घरी गेलते ना त्यावेळेस मी काही गोष्टी, कारण की मी मागच्या वेळेस जेव्हा नंदेकडे गेलते ना ती खूप जाडी होती, पण यावेळेस जेव्हा मी गेले ना माझ्या नंदेच्या घरी तेव्हा मी बघितलं की तिची तब्येत एकदम कमी झाली आहे, पोट कमी झालं आहे, चेहरा पण छोटा झाला आहे. तर मी बघितलं की ते सकाळी काय करतात माझी नणंद, आणि तेच मी फॉलो केलं. तिथे असताना त्या मला म्हटल्या, माझी नणंद मला बोलली की तू पण हे करत जा की त्याच्याने खरंच फरक पडतो. तर मी पण केलं आहे आणि ते काय आहे ते तुम्हाला ना मी प्रॉपर व्हिडिओ मी बनवून त्याच्यावर आणि तुम्हाला मी सांगन, तुम्ही ते केलं ना खरंच तुम्ही म्हणशाल की आणि त्यांनी सांगितलं आणि आमची पण तब्येत कमी झाली आहे, खरंच खूप फरक पडणार. बघा तुम्ही, मी माझ्यावर तुम्हाला दिसतंय ना <laughs> खूप झाली आहे बारीक आणि मला इतकं हलकं आणि छान वाटतंय ना तब्येत कमी झाल्यामुळं. आणि कसं असतं ना, तब्येत कमी झाली ना तर सुस्ती कमी होती, मग कामं करायला पण चांगलं वाटतं. आणि खूप जाड असले ना तर मी तर होतेच जाड, मला माहिती आहे, जाड असले ना तर माणसाला सारखं सुस्ती येते, सारखं झोपू वाटतं, असं होतं. तुम्हाला होतं का नाही नक्की सांगा कमेंट करून. आणि मी कोणतं काय केलं आहे ना, घरचंच औषध आहे, एक्सरसाइज करायची गरज नाही आहे, काही नाही. तर ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये करून दाखवल आणि पूर्ण रुटीन दाखवन की तो कसा आहे. ठीक आहे, तर चला मग भांड्या वगैरे घासून घेते. आणि उद्यापासून येणार आहे माझी कामवाली, झाडून पुसून घ्यायला मी ठेवली आहे आणि भांड्यासाठी ठेवली आहे. बाकी स्वयंपाक आहे, कपडे वगैरे आहे, बाकी वरची कामं मी स्वतः करन. पण आता चला आता एवढं आवरून घेते आजच्या दिवस. हे बघा झाली आहे माझी सगळी भांडे घासून. आणि आता इकडे मी गॅस पण पुसून झाला आहे माझा. हे बघा सगळं स्वच्छ केलं आहे. इकडे बघा हळूहळू किचन वाटतं वाळून जाईल. हे बघा.
हॅलो,
कसे आहात तुम्ही?
तुम्ही जय महाराष्ट्र.
मी फक्त हातवरती करते आणि लाडूच बोलणार.
हा
हा
<laughs>
बोल परत.
बर चला.
हॅलो,
हॅलो,
कसे आहात तुम्ही?
कसे आहात तुम्ही?
आता लाडू शांत बसणार आहे, काहीच नाही बोलणार.
आता सेंटर चलाय काय नाही केला
तर ना पप्पांचा फोन आला.
तर ना आई
ऐक ना तू, माग बघ मगाशी पण तुला मी म्हणलं शांत बस.
मग शिरवणा तुम
तर पप्पांचा फोन आलेला
तर पप्पाचा फोन आलेला.
आणि काहीच नाही झालं. ठीक आहे चला मग बाय बाय, मी नंतर तुमच्याशी बोलते. हिला साईडला करते आणि मग तुमच्याशी बोलते, नाहीतर ही बासर वाचा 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 बोलत राहील.
बस ये ना बचल बचल करणार आहे.
<laughs>
<laughs>
आप बात करो चलो. आप इकडे आम्ही रेडी झालो.
अब
पप्पांचा फोन आला होता, ते घरी आले, फोनवर मला बोलले की लाडूला रेडी कर, तू पण रेडी हो, आज तुम्हाला मी बाहेर फिरायला नेतो. फिरायला कुठे इथेच मॉल वगैरेमध्ये नाही का, आणि थोडंसं बाहेरच खाऊ पिऊ असं ते मला बोलले. तर मग मी रेडी वगैरे झाले, ते घरी आले आणि अचानक त्यांना ऑफिसचं काम निघालं. म्हटले मला मीटिंग आहे, तर त्यामुळं आज नको जायला, उद्या जाऊया. तर म्हटलं ठीक आहे. आता लाडूला पण रेडी केलं, तर आता ती झोपणार, तशी पण लाडूला झोप आली होती खूप.
मम्मा ये पहनाओ दे.
बाई ये बघा इकडे बुटं घालून घेऊन आली. अगं नाही जायचं बेटा, आपला पप्पांना मीटिंग आहे ऑफिसची, नाही जायचं. अरे बघा बुटं फेकून दिले. आणि इकडे मी घालते तुला बुटं, चल आपण नि-, हम लोग नीचे घूम के आएंगे, चलो. लाडूला शांत केलं, खूप बडबड करते लाडो, बोलून देत नाही. आणि आता बसली आहे बाहेर जाऊन टी व्ही बघतीये. आणि दुसरी गोष्ट मला आहे ना, मी माझ्या सासरी होते ना, मला बरेचसे कमेंट आलेले होते. म्हणजे जो माझा व्हिडिओ होता ना, माझ्या भावाला मी घेऊन गेलते दारू सोडायला, त्याच्यावर मला बरेचसे कमेंट होते की ताई, त्याची कमेंट पण अशी आहे की ताई तुझ्या भावाची तब्येत कशी आहे, दारू सोडली का, असं मला विचारलेलं आहे. तर त्यावरच मी दोन शब्द तुम्हाला सांगणार आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला जर जायचं असेल तुम्हाला जर जायचं असेल तर तुम्ही तुमच्या जिम्मेदारीवर जा. माझ्या मी म्हणतीये मी माझ्या भावाला घेऊन गेले म्हणून तुम्ही पण जात आहात, तर असं तुम्ही तुमच्या ह्याच्यावर जा. म्हणजे माझं सांगायचं धोरण असं आहे. तसं कारण असं आहे ना की माझ्या भावाला, म्हणजे माझा भाऊ जो आहे त्याची तब्येत बरी आहे आता, ठीक आहे, पण तो ड्रिंक करतो आहे असा आम्हाला संशय आहे. आणि तो संशय मला असं वाटतं की खरा असणार आहे, कारण तो करतो आहे ड्रिंक. तर आम्हाला पण मला पण असं वाटलं की अरे एवढं औषध दिलं, मी एवढा पैसा खर्च केला आहे, तो अख्खा जो पैसा होता ना त्याला घेऊन जाणं येणं, तिथे पण मला लागले पैसे, ते सगळे मी खर्च केले आहे. तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, मी बांगडी मोडली होती, त्याच्यामध्येच तो खर्चसुद्धा मी केला होता माझ्या भावासाठी. आणि ना तुम्हाला मी सांगते, तर आम्हाला असं संशय आहे. आणि कसं आहे ना, माझ्या भावाला आहे ना, माझ्या भावाचं वाटोळं करणारे खूप लोक आहेत. तुम्हाला खरं सांगते मी, खूप लोक म्हणजे आमचे जे आहेत रिलेटिव्हमध्ये, तर त्यांना नेहमी त्यांचं पहिल्यापासून आहे की कधी यांचं वाटोळं होतं, कधी यांचं हे होतं, असं त्यांचं पहिल्यापासून आहे. तर तुम्हाला किती, आणि माझ्या भावाला जाणून बुजून नाही का पैसे देणं, अरे पी रे दारू, काय नाही होत रे, असं माझ्या भावाला जाणून बुजून करतात ते लोकं. आणि माझ्या भावाला काही अक्कल नाही आहे, म्हणजे आम्हाला माहिती आहे, पित पितो का नाही आहे मला नाही माहिती, पण असा संशय आहे आम्हाला, ठीक आहे. हो, तर बोलता बोलता मला फोन आला होता आत्ता, विराजचा फोन आला होता मला. तर दुकानामध्ये मम्मी पैसे मार, सामान घ्यायचं आहे. पोरांचं काय आहे ना, पोरांना जेव्हा पण पैसे पाहिजे असेल ना, मी इकडनं मारते. असं तुम्ही मला समजू नका, सगळ्यांना असं वाटतं की पोरं सोडले, पोरं सोडले, पोरं बिरं काय नाही सोडले. पोरांना प्रत्येक गोष्ट मी पुरवते, कळ ना. बोलणार आहे ना, काहीही बोलतात, काहीही बोलतात. पोरांना लहानचं मोठं ह्याच मिस्टरांनी केलेलं आहे माझं. मला कुणाला मागायची गरज नाही पडली. आणि माझ्या आज माझे मुलं खूप सुखात आहे, सगळ्या गोष्टी त्यांना भेटतात, सगळ्या गोष्टी मी त्यांना देते. आत्ताच त्याचा फोन आला होता की मम्मी इकडं पैसे मार. प्रत्येक वेळेस त्यांना काही जरी लागलं ना, त्यांना जर काही खाऊशी वाटलं काही, तर सगळं मी त्यांना देत असते, असं काही नाही आहे. आणि दिवसात नाही ना, सकाळी सकाळी एकदा जेवले का, नाश्ता केला का, दुपारी संध्याकाळी, असं माझ्या माझ्या मुलांना माझा हा फोन असतो, रोज फोन असतो माझा. आणि काही दिवसांनी विराज येईलच इकडे, कारण की रिझल्ट आहे आता दहावीचा. मग त्याला म्हटलं तू रिझल्ट घे आणि त्याच्यानंतरच आपण काहीतरी निर्णय घेऊ, असं मी विराजला बोलले आहे. त्याच्यामुळे तो आता इकडे आला नाही आहे. आणि दुसरी गोष्ट माझ्या भावाबद्दल मी बोलत होते की कसं आहे ना, माझ्या भावाला आहे ना उकसवणारे उकसवणारे भरपूर लोक आहे. अरे पी रे, काय होत नाही रे, वरतून पैसे पण देतील, अरे पी. लोकांचं असं आहे ना, कधी यांचं वाटुळं होतं. अरे पण तुम्ही जर लोकांचं वाटुळं करायला गेले ना, तर पहिले आपलं होतं, हे लक्षात ठेवा. वरतून देव आहे बघणारा, ठीक आहे ना. तुम्हाला किती करायचं ना तेवढं करा, किती धुणं धुवायचं ना आमचं तेवढं धुवा, आम्हाला आता काही फरक पडत नाही, कळलं का. तर मला हेच सांगायचं होतं सगळ्यांना की असं असं झालेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही माझा थंबनेल बघितला असेल तर ते मी तुम्हाला इथे क्लिअर केलेलं आहे. जायचं असेल तर तुम्ही तुमच्या विचाराने जावा, ठीक आहे. तर चला मग, कारण की ना मला माहिती पडलेलं आहे काही गोष्टी तुम्हाला सांगते. मला बाहेरून सगळं मला माहिती पडतं आहे की त्याला कोण असं उकसवतं, कोण त्याला प्यायला हे करतं आहे, कोण त्याला पैसे देतं, कोण त्याला नेतं, सगळं सगळं मला माहिती पडतं. आणि असू द्या, त्याचं काय करायचं ना ते मी बघलच नंतर ना. मला अजून काही गोष्टींना अर्धवट माहिती आहे. आणि बऱ्याच ठिकाणी बरंच जाऊन आहे ना तोंड मारताय, माझ्याबद्दल वाईट वाईट कमेंट करताय कुठं कुठं जाऊन, तर तेही मला माहिती पडलेलं आहे. कसं आहे ना, मी ना फक्त वाट बघून आहे. आणि माझं कसं आहे ना, मी ना लगेच लगेच कुठली गोष्ट करत नसते, पण कुणाला कुठं कसं उत्तर द्यायचं ते ना मी वेळेवर देत असते. मला ना वायफट बोलायला ना मला आवडत नाही, मी ना करून दाखवत असते मी, समजलं का. तर तुम्ही वेट आणि वॉच हे तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही काय करताय, कुठं कुठं तोंड मारताय, कुठं कुठं जाऊन कमेंट करताय, माझ्याविषयी घाणघाण बोलताय, तर हे सगळ्यांचं उत्तर आहे ना मी तुम्हाला आहे ना देणार. आणि तुम जेव्हा जे उत्तर देणार ना तिथं डायरेक्ट व्हिडिओ बनवणार तुम्हाला समोर घेऊन, ठीक आहे ना. तर तुम्हाला काय करायचं आहे ना ते तुम्ही करा, इथं मी आहे, मला काय करायचं मी करते, ठीक आहे. आणि मी जे बोलते ना ज्याला समजायचं आहे ना त्याला समजलेलं आहे काय. आणि मी हे माझ्या सबस्क्रायबर लोकांना कुणालाच नाही बोलवते. हे जे आहेत ना, जे मी तुम्हाला माझ्या पार्ट वनमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, माझ्या लाईफचा पार्ट वन, त्यामध्ये मी सांगितलं होतं की असा एक व्यक्ती आहे की त्यांनी तो त्याने वाटोळ केलं तर माझं मी हे तुम्हाला बोलले आहे. तो आजही तेच करतोय, तो आजही तेच करतोय. तो जोपर्यंत मार खात नाही ना तोपर्यंत तो सुधारणार नाही आहे. तो आजही तेच काड्या करतोय. तू कर, समजला का? तू कर, तुला किती काड्या करायच्या आहे, मी तुला आहे सांगायला. ज्या दिवशी ना रेड हँड आणि स्पष्ट म्हणजे कसं प्रूफसहित पकडणार त्या दिवशीच मी समोर आणणार सगळ्या गोष्टी, कोण होता आणि काय आहे आणि काय करतोय आणि तुझे काय प्लॅन आहे ते सगळं मी आणणार. कर, तुला किती काय करायचं ना तेवढं कर, ठीक आहे. चल मग, चला मग, बाय.